नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा जमेलच. चला तर सुरुवात करूया. तर भाकरी बनवण्यासाठी दोन भाकऱ्यांचं पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ खूप दिवसांचं असेल तर भाकर चिरते, तुटते, मग अशा वेळी दहा ते बारा दिवसांचेच पीठ दळून ठेवायचं. आणि जरी जुनं पीठ असेल तरी गरम पाणी घेऊन तुम्ही पीठ मळून घेऊ शकता, म्हणजे भाकरी छान येते. चांगलं मळून मळून घ्यायचं. परातीखाली एखादं कापड ठेवावं, म्हणजे परात भाकरी थापताना हलत नाही. जेवढं चांगलं मळाल तेवढीच चांगली आपली भाकरी इथे तयार होते. तर मळलेल्या पिठापैकी छोटा किंवा मोठा आकाराचा उंडा घेऊन दाखवते त्याप्रमाणे थोडंसं पीठ घेऊन पिठाचा हात घेऊन अशा प्रकारे थापून घ्यायची. एका हाताने दाबत भाकरी छान थापून घ्यायची. थापताना एखादी चीर पडली तरी हाताने ती दाबून घ्यायची. पहिल्यांदा परफेक्ट गोलच यावी असं नाही. तर इथे भाकरी आपली छान तापून तयार झालेली आहे. तवा गरम केलेला आहे. भाकरी टाकताना गॅसची फ्लेम बारीक करून भाकरी टाकून घ्यायची. भाकरी थोडी गरम झाली की त्यावरती पाणी लावून घ्यायचं. सगळीकडून सारखं पाणी लावून घ्यायचं. आता भाकरीवरचं पाणी थोडंसं सुकलेलं वाटलं की पलटी करून घ्यायची. चेक करून बघायचं, जर भाकरी कुठे कच्ची वाटते तर तव्यावरती छान अशी फिरवून फिरवून ती छान भाजून घ्यायची. गॅसवरती जाळी ठेवून सुद्धा तुम्ही ही भाकरी भाजू शकता. आता इथे भाकरी आपली छान भाजून तयार झालेली आहे. बघू शकता पापुद्रा किती छान सुटलेला आहे. अशा पद्धतीने गरमागरम ज्वारीची भाकरी आपली इथे तयार झालेली आहे. तर मेथीच्या भाजीबरोबर किंवा कोणत्याही रस्सा भाजीबरोबर तुम्ही ही भाकरी सर्व करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.